नमस्कार मित्रांनो, मी उमेश, स्वागत आहे तुमचं मराठी टेक मित्र आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाडक्या बहिणींना सप्टेंबर महिन्याच्या हप्त्याचं वितरण आजपासून येणाऱ्या 2 दिवसांमध्ये करण्यात येणार आहे आणि या हप्त्याचं वितरणही चालू झालेलं आहे. काही लाडक्या बहिणीच्या खात्यावर हे पैसेही जमा होण्यास सुरुवात झालेली आहे आणि त्याबद्दलचीच माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. यामध्ये जून महिन्यापासून ज्या लाडक्या बहिणीचे हप्ते बंद झालेले होते त्यांच्यासाठी तर खूप आनंदाची बातमी आहे. तर ती काय बातमी आहे, चला मग या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. दिनांक आहे 10/10/2025, वेळ आहे 14:43. 1,500 रुपये या लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये क्रेडिट झालेले आहेत. महाराष्ट्र ग्रामीण बँक आहे. त्यानंतर अशाच प्रकारे महाराष्ट्र ग्रामीण बँकेचं दुसरं खातं आहे, यामध्ये तुम्ही पाहू शकता 1500 रुपये क्रेडिट झालेले आहेत. 10/10/2025, वेळ आहे 16:44. याही महिलांचे पैसे DBT link bank खात्यामध्ये जमा झालेले आहेत. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही 1,500 रुपये क्रेडिट झालेले आहेत आणि यांचाही पैसे 2:46 त्यांच्या बँक खात्यामध्ये क्रेडिट झालेले आहेत. आता ज्या महिलांचे जून महिन्यापासून हप्ते बंद झालेले होते त्यांच्यासाठी आनंदाची बातमी, कारण ज्या लाडक्या बहिणींनी eKYC प्रक्रिया पूर्ण केलेली आहे आणि ज्या पात्र लाभार्थी भगिनी आहेत अशांना या हप्त्याचं वितरण केलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपल्या टेलिग्राम चॅनलला एका युजरनं मेसेज केलेला आहे. पासून हप्ते बंद झालेले होते, eKYC 10 दिवसापूर्वी केली, आज हप्ता जमा झाला एकच 1500 रुपये क्रेडिट झालेले आहेत यांचे एअरटेल पेमेंट्स बँकमध्ये. म्हणजे ज्या लाडक्या बहिणीचे जूनपासून हप्ते बंद झालेले असतील त्यांनी लवकरात लवकर eKYC प्रक्रिया पूर्ण करून घ्या. जर तुम्ही पात्र असाल तर तुम्हालाही याचा लाभ पूर्ववत सुरू होणार आहे. अशाच अपडेटसाठी आपलं चॅनल जॉईन करायला विसरू नका. टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि आपलं व्हॉट्सअप चॅनलही असून त्याचीही लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमचाही हप्ता जमा झाला का नाही हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर हप्ता जमा झालेला नसेल तर येणाऱ्या 2 दिवसामध्ये तुमचा हप्ता क्रेडिट केला जाईल आणि तुमची eKYC प्रक्रिया पूर्ण झाली का नाही हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.